आदरणीय अजित दादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तान पूर्ण महाराष्ट्र आणि नांदेड जिल्ह्यामध्ये जनविश्वास सप्ताह साजरा आम्ही करत आहोत त्याचा एक भाग म्हणून अनेक ठिकाणी रक्तदान शिबिरे अनेक ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिर मोठ्या प्रमाणावर जिल्ह्यामध्ये वृक्षारोपण युवकांना मार्गदर्शन अशा पद्धतीचे कार्यक्रम आम्ही सातत्याने घेतो पण या भागाचे माजी आमदार मोहनरावजी हंबर्डे यांनी अतिशय आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं आणि नाव सामान्य रुग्णालय जरी नसेल याला कॉलेज असेल इथं सामान्य रुग्णांना कशाची आवश्यकता आहे हे या महाविद्यालयाचे अधिष्ठाता आदरणीय देशमुख साहेबांकडून त्यांनी माहिती घेतली आणि त्यांना ज्या इंजेक्शनची ज्यांना ज्या मेडिसिनची आवश्यकता होती ती साधारणतः पंधरा लक्ष रुपयाच्या किमतीची मेडिसिन या ठिकाणी त्यांनी या कॉलेजला दिलेली आहे यातून गोर गरीब माणसाची सेवा करण्याचा संदेश देण्याचं काम माझे आमदार मोहन आना केलेलं आहे आणि आदरणीय दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम घेतला त्याबद्दल मी त्यांचे त्यांना मदत करणाऱ्या सर्व सहकार्यांचे मनापासून धन्यवाद करतो या महाविद्यालयाचे डीन देशमुख साहेब त्यांचे सर्व सहकारी यांचे मनापासून धन्यवाद करतो की त्यांनी या गोष्टीचं आयोजन करण्याला त्यांना संमती दिली आणि या निमित्तानं दवाखान्यामध्ये ज्या गोष्टीची कमतरता आहे ती त्यांनी सांगितली आणि ती आम्ही पूर्तता केली